तर आज आमचा प्लॅन झाला चिकन बनवूचा. मी इलय 2 दिवस गावाक सुट्टीसाठी, सुट्टीवरती. मग काय, हकडे देवा आणि विपुलने कांदो आणि टमॅटो कापूक सुरुवात केल्या आणि तवसर मी चिकनला आला लसूण लावूक सुरुवात केलंय. करता करता सगळी तयारी चालू होती. हकडे रवण्याक बापाशीन पिटाळल्यान होता. टी शर्ट बिशर्ट पार्टेक नको जाऊ तरी पण इलेलो. मग काय, विदाऊट टी शर्ट इलो, काय कपडे अंगार घालूक नाही. तवसर माझ्याकडे चिकन लावून झाला, सगळी तयारी झाली होती. मग वाट बघत होतो चूल कधी पेटता. तवसर रोशनने मस्त आग बनवली होती. मग इला त्याल, त्याल टाकून सुरुवात केलं चिकन बनवूक. तवसर रोवनो म्हणाक लागलो, आम्ही फोटो काढूया. फोटो काढूक सुरुवात केलो आणि ह्या आमचा छोटा पॅकेज बडा धमाका आपली कला सादर करीत होतो. गावाक येऊन लय मजा मारत होतो. मकडे आग चांगली तापली होती. आमच्या अबलो म्हणता, मी थांब कढीपत्तो टाकते, आणि त्यांना आपला काम फत्ते करून आपलो बाजूक झालो. हकडे आमचो नॉनव्हेजचो भटजी मस्त त्या कढीपत्त्याक फ्राय करत होतो. कढीपत्तो फ्राय झाल्या झाल्या मी चिरलेलो कांदो टाकले टोपात आणि मग सुरू झालो कढीपत्त्याचो, तेलाचो आणि कांद्याचो कार्यक्रम सुरू. रावल्याक म्हटला, चांगलो तांबडसर होईपर्यंत फिरवत राहू. तो आपला काम चोखपणे पार पाडत होतो. एवढो धग लागत होतो तरी पण त्यानं आपला काम सोडल्यान नाही, आपला काम फत्ते करत होतो. चांगलो तांबडसो झाल्यावर मी टमाटो टाकलंय आणि रावल्याक सांगितलं, टमॅटो आणि कांदो चांगलो एक जीव आणि तांबडसो होईपर्यंत कर. ता झाल्यावर इली हळद. प्रतीक माका एक एक पाकीट फोडून देत होतो मसाल्याचा आणि मी टाकत होतोय. मग इलो शिरसाट मालवणी मसालो, तो टाकलाय. रावलो म्हणालो, पोर तिखट लागतला. म्हटला काय नाही, बरे खातले, म्हणून मी मसालो टाकलंय आणि रावल्याक सांगितलंय फिरव. तोपर्यंत मग चिकन मसालो टाकलो आम्ही. टेस्टसाठी चिकन मसालो टाकलो आणि मग चालू झालो परत कार्यक्रम. आमच्या नॉनव्हेजच्या भटजीन भानशेरा घेतल्यान आणि ढवळूक सुरुवात केल्यान. वाटला तिखट कमी आहे म्हणून मी परत शिरसाट मसालो घेऊन इले आणि परत टाकलंय. पोर म्हणाले होऊ दे जरा झणझणीत, आणि मी टाकले आणि मग परत म्हटला थांब जरा मी ढवळतोय, आणि मसालो, कांदो आणि टमॅटो चांगलो एकजीव करून घेतलो. तवसर देवा इलो आणि म्हणता थांब, चिकन मीच टाकतलंय, आणि आपल्या नरम हाताने चिकन टाकूक सुरुवात केल्यान. तेका म्हटला तुझ्या नरम हाताने पटापट चिकन टाक. चिकन टाकून झाल्यावर थोडासा पाणी राहता, म्हणता ह्याव टाकतले, म्हटला टाक, आणि टाकल्यान. आणि मग काय, मी घेतलंय माझी तलवार आणि परत सुरुवात केलंय चिकन आणि ढवळूक. चांगला एकजीव करीपर्यंत ढवळत ढवळत होतंय.
सगळे पोर कसे वाट बघत होते, कधी चिकन बनता आणि कधी खातो. ढवळून झाला व्यवस्थित. नंतर मी सगळ्यात महत्त्वाचा मीठ टाकलंय. तर रावलो म्हणता, अरे जास्त होतला. म्हटला नाही, माका एक्सपिरियन्स दांडगो असा, बरोबर लागतला. म्हणून मी मग मीठ टाकलंय आणि परत <clears throat> रावलो दही घेऊन इलो, म्हणता दही टाकूया जरा. मग दही टाकलं आणि मग काय, मी परत माझी तरवाल घेतलंय आणि जा ढवळूक सुरुवात केलंय. एक जीव करेपर्यंत चालूच. पोर सगळे बघत होते, कसा बनवता, काय करता. त्यांका आशा होती कधी बनता आणि आम्ही कधी जेवतो. मग असा ढवळून झाल्यानंतर चांगला एकजीव करून घेतलंय. मग अबलो म्हणालो, थांब, मी चिरलेली कोथिंबीर आणतंय, ती जरा फ्लेवरसाठी टाक. अबल्यान आपला काम फत्ते केल्यान. मग मी परत सुरुवात केलंय ढवळूक. परत चिकन एक जीव केलंय सगळा. चिकनचो कलर असो भारी येत होतो की कच्चाच खाईनसारख्या मन करत होता. मग हकडे रावलो म्हणालो, थांब, मी काळजांका लिंबू लावतोय. त्यांना तकडे काळजांका लिंबू लाव, कोंबड्याच्या काळजांका लिंबू लावूक सुरुवात केली. म्हणता मीच खातलय आणि मीच बनवतलय. इकडे आग भडाकली होती आणि आमच्या चिकनला मस्त करी इलेली होती. सगळे वाट बघत होते कधी चिकन बनता आणि कधी आम्ही खातो. तवसर रावल्यान हकडे कोंबड्याची काळजा नळ्यावरती टाकूक सुरुवात केल्या आणि म्हणाक लागलो, आम्ही बार्बिक्यू सारख्या नळ्यावरती बनवूया आम्ही काळजा. आणि सुरुवात केल्यान जी ठेवूक. मस्त नळ्यावरती दिसत होती असं. म्हणत होतो कच्चीच मी खातय. हकडे अबलो परत कोथिंबीर चिरूक लागलो. म्हणता वरती वरती टाकू अजून कोथिंबीर होई आणि कोशिंबीरीक पण होई, म्हणून त्यांना परत सुरुवात केल्यान कोथिंबीर कापूक. परत घेऊन इलो, म्हणता थांब जरा, वरती कोथिंबीर टाकतय. कोथिंबीर टाकल्यान आणि मी फायनल टच घेऊसाठी ढवळूक सुरुवात केलंय. बघितलंय, विचारलंय तर चिकन शिजला होता. मग काय, उतरून खाली ठेवलंय. मस्त कलर इलो होतो आणि भारी चिकन एकदम सुक्या बनलेला होता. अकडे रावल्याचा कलेजी फ्राय चालू होता. वाट बघत होतो, घामाघूम झालेलो. म्हणता कधी शिजता आणि कधी खातय. मग त्याच्यावर दोन निकारे टाकले, म्हणता स्मोकी फ्लेवर देतय तेका, म्हणून आजूबाजूचे जे निकारे होते ते सगळे वरती टाकल्यान.
आणि हकडे चिकन बघूक इलो की झाला की नाही व्यवस्थित. आणि नंतर म्हणता थांब जरा, काळजांवरती तेल गरम करते आणि जरा त्याका फोडणी देतोय. मी म्हटलं टाक जरा, मस्त स्मोकी फ्लेवर येतलो. मग काउंटिंग चालू झाला, एक, दोन, तीन, चार. आणि नंतर मग तेल गरम झाला तसा त्यांना त्या निकारांवर टाकूक सुरुवात केल्यान. काळजा कशी चरचरत होती. मग हकडे तुटान पडलो, म्हणता थांब मी टेस्ट करतोय. आदिवासी बनलो होतो, वया वया करू लागलो. तवसं आबल्यान हकडे सगळ्यांका ताटा वाढल्यान आणि सगळ्यांच्या ताटामध्ये पाव ठेवल्यान. कोणाक किती पाव हवे ते विचारून विचारून पाव ठेवल्यान. हकडे छोटा पॅकेज म्हणता मी 10 पाव खातलय म्हणून, मग तरी पण सहा पाव ठेवल्यान. आणि मग इलो कांदो, सगळ्यांका कांदो आणि लिंबू वाटायचा काम आबल्यान एकदम फत्ते पार केल्यान. सगळे आपले डबे आणि भाकरी घेऊन इले होते. आम्ही पाव आणले. मग मी आणलंय चिकनचो टोप आणि सगळ्यांका एक एक ढबू वाढूक सुरुवात केलंय. तर आबल्याक सर समजत नव्हता चिकन आधी घेऊ की भाकरी आधी घेऊ, भाकरी आधी घेऊ की चिकन आधी घेऊ. मग शेवटी एक घास घेतल्यान आणि त्या रेमटावूक सुरुवात केल्यान. मग मी आणि देवा हकडे काळजावर तुटान पडलो. दोघा जणांनी काळजाचे तुकडे घेतलं आणि सुरुवात केलं. देवाक शब्दच फुटत नव्हते, एवढा भारी मस्त फ्राय झालेला, अमेझिंग बोलत होतो. मग काळीज खाऊन झाल्यानंतर आम्ही बसलो जेवूक. हकडे आमचो नॉनव्हेजचो भटजी मस्त उघडो नागडो बसलो होतो जेवूक. हकडे देवा भाकरी दाखवता, म्हणता यावा भाकरी खाऊक यावा. प्रतीकच्या तोंडातनं काय तर शब्दच फुटत नाही होते. आणि ह्या छोटा पॅकेज मस्त चिकन पाव घेऊन बसलेला. आणि ह्यो तनो भाकरी तो चार पाव दोन असा घेऊन बसलेलो. मग मी अकडे एक घास घेऊन चिकन टेस्ट करूक सुरुवात केलंय. रोनो म्हणता आम्ही खातो, तुम्ही पण येवा. आणि असा चिकन आमचा सुरुवात झाली खाऊक. आणि अकडे पाव पण उरलेले चालू होता. आबलो नुसतो ताव मारीत होतो, म्हणता भारीच झाला. रोशन म्हणता तुम्ही व्हिडिओ व्हिडिओ काय ते बनवा, मी अकडे ताव मारूक सुरुवात करतोय. अकडे येऊन नॉनव्हेजचो भटजी. देवा म्हणता भारीच झाला, लाजवाब. तनिष काय समजतच नव्हता काय खातोय काय करतोय. अकडे छोटा पॅकेटला तिखट लागला, पाणी पिऊन पिऊन नुसतो पाव खायत होतो, तरी एनर्जी फुल होती. नानगो जीवाक लावून लावून अगदी एक पान एक फोड खायत होतो.
आणि झाले, आम्ही मस्त सगळे एकत्र बसलो आणि मस्त चिकन, पाव, भाकरी, मस्त मजा केलो.